नमस्कार गाववाल्यांनो, ओळखलास ना?
वाळवंटी बोला.
कसा काय बघा, होय तर मग हो तोच तो. सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियल मधलो शेखरदाजी. तर यंदाचो विषय कसो हा, यंदाचो विषय खास हा. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतून यंदाची आषाढवारी साकारलेली आहे. अहो त्यांची संकल्पना जरी असली ना तरी त्यांच्या सोबती कसं आमची सिंधुदुर्ग जिल्ह्याची भजनी कलाकार संस्था, त्यांचे अध्यक्ष संतोषजी कानडे यांनी पुढाकार घेतलेला. तर विषय कसो हा की भोजन आणि भजन म्हटलं की कोकण एक नंबर असता. त्यातलं भजनाचा विषय यंदाचो महत्वाचो हा. आषाढवारी करूची आहे ना, मी तर तुमका शुभेच्छा देतच आहे, पण या आषाढवारीक आपल्या जिल्ह्यातले सगळे कलाकार सामील होऊक होय आणि एक मुखान रामकृष्ण हरीचो गजर या आसमंतात घुमूक होयो. अहो कौतुक असा आपला. माझा तो अमेरिकेचा मित्र आहे ना हॅरी, तो माका नेहमी सांगता तू गावात जातोस तो भजनाक बसतोस काय? म्हटलं विषय हा काय, आमच्याकडे भजनाक जातोच आम्ही, गणपतीचा विषय असलो तरी अशाही आमच्या वारीक आणि सोमवारची आमची भजनं असतात तेव्हा आम्ही असतो देवळात. त्याच्यामुळे आपलो विषय आपणच उचलून धरू होयो. तेव्हा गाववाल्यांनो न चुकता न विसरता या आषाढवारीत तुम्ही सामील व्हा, मी पण येतो रे. एक मुखान म्हणूया रामकृष्ण हरी.
मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला.
चला तर मग येताय ना? दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जून दोन हजार पंचवीस सिंधुदुर्ग ते फलटण आणि फलटण ते बरड पायीवारी सोहळा.